शिर्डी लोकसभा मतदार संघाचे शिवसेनेचे खासदारपदाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या श्रीरामपूर तालुका दौऱ्यामध्ये विविध गावांमधील पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि मतदारांच्या भेटी घेत त्यांच्याशी त्यांनी संवाद साधलाय. सकाळी आठ वाजेपासून सुरू झालेल्या या दौऱ्यामध्ये उक्कलगाव, पढेगाव, निपाणी वडगाव, कारेगाव, टाकळीभान, शिरसगाव, उंदीरगाव, निमगाव खैरे आणि दत्तनगर भागामध्ये खासदार सदाशिव लोखंडे यांनी मतदारांच्या भेटी घेतल्यात. प्रत्येक गावामध्ये गावकरी आणि मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळतोय. ठिकठिकाणी खासदार लोखंडे यांचा सत्कार करण्यात आलाय. तर खासदार लोखंडे यांच्या माध्यमामधून गावासाठी मिळालेल्या विकास निधींचा पाढाच त्या त्या ठिकाणच्या सरपंच आणि ग्रामस्थांनी वाचून दाखवलाय आणि लाखोंचा निधी देऊन देखील एकाही उद्घाटनाला खासदार लोखंडे आले नाही अशी खंत व्यक्त केली आहे. त्यामुळे मतदारसंघामधील मतदारांच्या मनात खासदार गावामध्ये येत नसल्याची तक्रार आहे असे अनेक ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय. तर उत्तरादाखल खासदार लोखंडे यांनी खरोखर ही माझीच चूक आहे असं मान्य केलं. मी निधी आणला पण मला कधी वाजवताच आले नाही. यापुढील काळामध्ये ही चूक सुधारून काम केलं की जोरदारपणे वाजवून काढू असा शब्द कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना त्यांनी दिलाय. यावेळी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, भाजपचे नेते प्रकाश चित्ते यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. निपाणी वडगाव येथील सरपंच संजय राऊत यांनी खासदार लोखंडे यांनी एक्केचाळीस लाख रुपयांचा निधी आमच्या गावासाठी दिल्याचे सांगितलंय आणि त्यांच्या ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार केलाय. यावेळी खासदार लोखंडे यांनी देखील सरपंच संजय राऊत यांचं नाव न घेता मिश्किलपणे राऊत आणि त्यातल्या त्यात संजय राऊत म्हटलं की आम्ही जागृत होतो अशी टिप्पणी करताच उपस्थांमध्ये जोरदार हशा पिकला.
खासदार साहेब आजपर्यंत एकाही उद्घाटनाला आलेले नाही. आम्ही आमच्याच पद्धतीने उद्घाटनं केले आणि कामं करून मार्गी लावले आणि जे काही चार दोन कामं राहिलेले अजून ते मंजूर झालेले, पण ते कामं अजून या आचारसंहितेमुळे थांबवलेले होऊन जातील ते बी चार आठ दिवसात. शंभर टक्के खासदार साहेबांसोबत आहे. सा खासदार साहेबांवर भ विश्वास आहे आमचा गेल्या दहा याच्यापासून आणि ह्या पंचवार्षिकला देखील खासदार साहेब चांगलं काम करतील, जनता त्यांच्या पाठीशी आहे, शंभर टक्के त्यांना मदत राहील. खासदार साहेब तर निधी भरपूर दिलेला आहे, चाळीस लाख रुपये निधी दिलेला आहे. उद्घाटनाला काही खासदार साहेब आले नाही. खासदार साहेबांनी आजपर्यंत कधी विचारलं पण नाही, फक्त निधी देण्याचं काम केलेलं आहे. आणि आमच्या गावामध्ये एक अहिल्यादेवी होळकर चौक सुशोभीकरणासाठी दहा लाखाचे पी एम ब्लॉक दिले. राजवाडा परिसरात स्मशानभूमीसाठी दहा लाखाचा पी एम ब्लॉकचा रोड दिला. एक गावांतर्गत दहा लाखाचा पी एम ब्लॉकचा रोड दिला आणि दहा लाखाची जिम दिलेली आहे गावातल्या नागरिकांसाठी. आणि आता अपेक्षा तर ब भरपूरच राहणार, पण दिलं त्याच्यात बी आम्ही समाधानी आहे आणि भविष्यात भेटणं हे शंभर टक्के खात्री आहे आम्हाला खासदार साहेबाकडून.
आता काही लोकांना काही कामच नसतं, लोक डोळे जेवणाला बी जाते. कुठं रे, कुठं डोळे जेवणाला चालले, कुठं चालले, बारशाला चालले. आता त्यांना वेळच वेळ आहे तर ते जातील. इथं लोकांसाठी निधी आणायचा आहे. तुमच्या गावात चाळीस लाख रुपयाचा खासदारांनी या ठिकाणी निधी दिलेला आहे. याही पुढच्या काळात या आपल्या परिसराला, या वैदवाड्याला जी काही मागणी आहे ती आपण पूर्ण करू, त्याच्यात काही कुठली अडचण येणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट आहे, हे पण लोखंडाचे आहे. आलं का लक्षात?
बरं का अण्णा, त्याच्यामुळे हक्कानी म्हणले आमचे लोक <laughs> थोडा हक्क जादा आम्ही दाखवतो लोखंडे असल्यामुळे, म्हणजे असं वाईट नका वाटून घेऊ.
वस्तीवा.
त्यांनी काम करीत असताना स्वतःचा वाहपाव कधी केलेला नाही, प्रचार केलेला नाही, ही मात्र शोकिंतक आहे. कारण प्रचार केल्याशिवाय लोकांपर्यंत जात नाही. तर ह्या पुढच्या काळामध्ये जे जे काय साहेब काम करतील ते वाजवल्याशिवाय राहणार नाही आपल्यासमोर. आणि आपल्या समाजामध्ये माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला खूप आपण मोठं केलेलं आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की साहेबांच्या बरोबर आपण राहणार, साहेबांना खूप मतं दिक्कीने या ठिकाणी निवडून देणार. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा जे खासदार दहा वर्ष त्यांनी काम केले, पुढच्या काळात सुद्धा आपली जे काय बोरची मागणी असेल, सभामंडप असेल, हे सर्व कामामध्ये साहेब लक्ष टाकून मोठ्या प्रमाणामध्ये आपलं काम करतील. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला जे आता मोदी साहेबांनी शेतकऱ्यासाठी सुद्धा काम केलेलं आहे, आपल्याला भेटणं अवघड आहे. परंतु चर्चा काय असते, खासदार भेटत नाही. अरे खासदार भेटत नाही, त्यांना अनेक कामं असतात, अनेक विषय असतात, ते जर आपल्याकडे भेटत राहिले तर तिकडे निधी मिळणार नाही. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करा आणि येत्या तेरा तारखेला होणाऱ्या लोकसभा शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांनाच आपण धनुष्यबाणासमोर मतदान करा, एवढे या ठिकाणी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व लोखंडे बंधू आहेत, त्यामुळे आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो.
हे बापू.
आजच्या या ठिकाणी संजय राऊत आणि संजय बोलले, आम्ही थोडे जरा जागृत होतो. या ठिकाणी सर्व गावकरी दोन हजार चौदाला ह्या मतदारसंघामध्ये आपण सतरा दिवसात खासदार होण्याचा मान जर दिला असेल लोखंडेला, त्या शिर्डीच्या जनतेने पाठवलं आणि त्यात आपला सिंहाचा सहभाग आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीसला पुन्हा आपण सर्वांनी संधी दिली आणि लोकसभेमध्ये जाण्याचा दोन्ही निवडणुकीमध्ये त्यावेळेस युतीचा उमेदवार होतो, आता महायुतीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी घोषित झालं. मी सर्व दोन्ही राऊत असतील इथे, त्यांनी माझ्याकडे मागणी केली, मागासवर्गीय स्मशानभूमीमध्ये एक शेड बनवायचं, ते झालं का शेड?
बरोबर बरोबर बरोबर.
या ठिकाणी चौक एक सुरू दहा लाख रुपये दिले.
हो, होतं होतं, झालं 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 झालं.
हा, मुस्लिम करब कब्रस्तान आहे त्यात स्ट्रीट लाईट शे शे तीन दिली.
काम चालू आहे. तीन ठिकाणी.
त्या ठिकाणी गायधन्या वस्तीवर आपण दहा लाखाचा रो रोड दिला. आणि हे करत असताना टोटल एक्केचाळीस लाख बारा हजार रुपये आपण खासदार निधीतून ह्या गावाला मदत केलेली आहे. मला सांगायला आनंद वाटतो की आम्ही काम करू शकलो, परंतु आम्ही वाजवायला पाहिजे होतं. गावात आलं, आम्ही दिलं आम्ही दिलं, ते वाजवलं नाही ना आम्ही. आणि वाजवलं नसल्यामुळे बोरवेल वाजवलं नसल्यामुळे ह्या प्रकार झाला. आणि वाजवायची भूमिका मी पंच्याण्णवला आमदार एकोणतीस वर्ष
तुम्ही जरी नाही सांगितलं साहेब तरी आम्ही सांगतोच ना, आम्हाला कसं सांगतो आम्ही जे आहे ते
नाही नाही लोक तुम्ही काम मागितलं आम्ही दिलं, ऐकून तर घ्या. आणि न बघता मला तुम्ही मतं पण दिलेले, त्याबद्दल डाऊट नाही. सर्व गावकऱ्यांनी मतं दिलेली आहे आणि हे गावकऱ्यांनी मतं दिल्यामुळेच मी खासदार झालो. आणि मी खासदार झाल्यामुळे तुम्ही मतं दिले नसतं मी कुठून आणलं असतं. सर्व अधिकार आपला आहे, त्यामुळे अधिकाराचा वापर आम्ही करत असताना सर्वांना न्याय देण्याची भूमिका खासदार म्हणून माझी राहिलेली आहे. नव्याण्णवला आमदार असताना मुंबईतच राहायचो, दो दोन हजार चारला आमदार असताना मुंबईतच राहायचो, दोन हजार चौदाला खासदार असताना मुंबईतच राहायचो. पण मी दोन हजार अठराला ह्या मतदारसंघामध्ये उंबरगावला दोन एकर जागा घेतली, त्यामध्ये माझं ऑफिस बनवलं, त्या ठिकाणीच मी राहायला आहे. आणि राहायला येत असल्यामुळे मी अनेक वर्ष मुंबईचाच दाखला घेऊन घेत रडत होतो. मी शिर्डीचा मतदार पण आहे आणि श्रीरामपूरचा रहिवासी पण आहे, त्यामुळे हेच फरक आहे. आणि मी कधी खोटी शपथ खात नाही.
साहेब, आमच्या गावातून तुम्हाला दोन नंबरला लीड आहे मागच्या पंचवार्षिकला.
अरे शं हा एक नंबरला लीड आहे, दोन नंबरला एक नंबरला.
एक नंबर.
त्या ठिकाणी मी काम करत असताना खोटी शपथ बाबाजी तर कुणाचीच खात नाही, तर साईबाबाची बिलकुल खाणार नाही. या ठिकाणी साईबाबाच्या तुपामध्ये मी कमिशन खाणार नाही, तर खायला पाहिजे. या ठिकाणी जे होईल ते काम करायला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की माझ्याकडून काय चुका झाल्या भविष्य काळामध्ये ते सोडण्याचा मी प्रयत्न करणार. मी कर्जत जामखेडचा आमदार असताना वाजवायला पाहिजे होतं, मला ते सांगत होते, ते वाजवलं नाही मी दहा वर्षात. आणि पुढच्या काळामध्ये निवडून आल्यानंतर हंड्रेड पर्सेंट वाजून या ठिकाणी त्या ठिकाणी काम करू. त्या जनतेने, श्रीरामपूरच्या जनतेने माझ्यावर आणि माझ्या सर्व सहकार्यावर प्रेम केलेलं आहे. भविष्य काळामध्ये आपण असंच प्रेम माझा आणि माझ्या कार्यकर्त्यावर या ठिकाणी व्यक्त कराल. आणि मला मला वाटतं माझा गावकऱ्यांनी सत्कार केला त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि लांबलेलं माझं भाषण आहे समाप्त करतो.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, श्रीरामपूर.